नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरीजी महाराज यांची प्रचारात आघाडी दिसून येते. स्वामी शांतिगिरीजी महाराज हे अपक्ष उमेदवारी करत आहेत. विविध विषयावरती ते ही निवडणूक लढवत असून दोन दिवसांपूर्वी त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मी माझ्या खासदारकीचा पगार घेणार नाही अशी शपथच त्यांनी घेतली आहे व संपूर्ण भक्त परिवार स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा प्रचार करत असून जय बाबाजी भक्त परिवारमधील रामराव अण्णा डेरे व भक्त परिवारानं नाशिक माझा न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नाशिक लोकसभा दोन हजार चोवीस या लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्या सर्व भक्त परिवाराच्या आग्रहास्तव जगद्गुरू निष्काम कर्मयोगी जनार्दन स्वामी महाराज यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी व बाबाजींचे उत्तराधिकारी परमपूज्य शांतिगिरी महाराज हे निवडणूक लढवत आहेत. आणि या निवडणुकीचा उद्देश या नाशिक नाशिक शहर हे ऐतिहासिक आणि आध्यात्मिक भूमी आहेत. मग या भूमीमध्ये एका संतांनी काय यावं लागतं की संत हे निस्वार्थी असतात आणि म्हटलं जातं जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टवती परोपकार या युक्तीप्रमाणे आज बाबाजींनी जो काही एक लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा, कारण राजकारणाचं शुद्धीकरण हा मुद्दा घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहेत. कारण बाबाजींचं खरं कार्य एक समाजावर संस्कार करणं, एक व्यसनमुक्तीचा जे शासन करू शकलं नाही ते महाराजांनी अनुष्ठानाच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचं मोठं कार्य उभारलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे या जिल्ह्यामध्ये जी काही नाशिकची ओळख या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेलं तपोवन असेल, त्र्यंबकराज असेल, त्याचप्रमाणे कपालेश्वर असेल, हनुमंतराय असतील, असे जे काही तीर्थक्षेत्र आज नाशिकमध्ये आहेत, या नाशिकमध्ये त्यांचा विकास न होता या नाशिकमध्ये अनेक ड्रग असतील, छेडछाडीची प्रकरणं असतील, भ्रष्टाचार असेल, गद्दारी असेल, अनेक प्रश्नांनी राजकीय परिस्थिती आज ढवळून गेलेली आहे. म्हणून बाबाजींना वाटलं की या नाशिकमध्ये एक आदर्श काम करून दाखवायचं आहे, नो गद्दारी नो भ्रष्टाचारी. म्हणून बाबाजींनी एक कुठल्याही जरी योजना आली तर ती शंभर टक्के त्या ठिकाणी सगळं खर्च झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर जरी आज म्हटलं नाशिक आज किती जरी पुढे गेलेलं असलं पण खेड्यापाड्यामध्ये जर बघितलं शिक्षण असेल, आरोग्यसेवा असेल, काहींना अक्षरशः रस्त्यामध्ये उपचार करावे लागतात, काही काही स्त्रिया दवाखान्यात यायच्या आतच रस्त्यामध्ये प्रसूत होतात, असे अनेक प्रकार आपण पेपरमध्ये वाचतो. म्हणून या सगळ्या योजना खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्याचा बाबांचा उद्देश आहे. त्याचबरोबर जे काही नाशिक हे आपल्याला माहित आहे की येत्या सत्तावीसमध्ये एक आपलं जे काही बारा वर्ष येणारे कुंभपर्व असतं, त्या कुंभपर्वाचं नियोजन सुद्धा अत्यंत सूक्ष्म पद्धतीनं बाबाजी ते पूर्ण करणार आहेत. त्याच्यामध्ये साधू संत असतील, त्या योजनांचा जो लाभ आहे, आतापर्यंत योजनाच्या माध्यमातून जे काही खर्च झाले त्या खर्चातले अनेक त्याच्यामधून भ्रष्टाचार माध्यमातून त्याचा खर्च बराचसा आपल्याला उपयोग होत नाही, म्हणून तोही अत्यंत बारकाईने बाबाजी त्या दोन हजार सत्तावीसच्या जे काही कुंभपर्व आहे त्याचं नियोजन चांगलं करतील. असे अनेक उपक्रम बाबाजीच्या माध्यमातून या नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि विशेष काही म्हणतात की बाबाजी निवडणूक लढवत आहेत, बाबाजी एकटे काय करू शकणार, पण कुठल्या गोष्टीमध्ये एखादी ठिणगी पडली त्याचा वनवा पेटला जातो. जसं बाबाजींनी जर हे आदर्श काम करून दाखवलं तर त्याच्याप्रमाणे अनेक असे लोक पुढे येतील. आणि आज ज्या कंटाळलेल्या या राजकीय जे काही पक्ष असतील किंवा राजकीय लोक असतील यांच्या माध्यमातून जे काही आज आपण बघतोय अनेक प्रकारचा भ्रष्टाचार असेल, स्वार्थ असेल, बाबाजीला कुठलाही स्वार्थ नाही. बाबाजी हे संन्यासी आहेत, जे करतील ते सगळे समाजाकरता करतील, कारण त्यांना काही मागं पुढं कोणी नाही, संसार नाही, त्याच्यामुळे बाबांजीचं कार्य जे राहील हे सगळ्या समाज समाजाच्या लोकांकरता पोहोचेल. म्हणून बाबांजीचं जे कार्य आहे, यांना जे म्हटलं जातं निष्काम कर्मयोगी, निष्कामचा अर्थ का कुठल्याही फळाची अपेक्षा न करता काम करणे याला निष्काम म्हणतात. म्हणून बाबाजीच्या माध्यमातून जो विकास होईल, तर आम्ही एकच सांगतो, हा जिल्ह्याचा विकास ही बाबांची गॅरंटी. धन्यवाद.
जय बाबाजी. नाशिक लोकसभा मतदारसंघातून महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज निवडणूक लढवित आहे. पण ते का लढवत आहे याचं कारण मी तुम्हाला स्पष्ट करतो. कारण आपल्या घरामधील जे मुलं असतील, जे पुरुष असतील, खूप वेगवेगळ्या प्रकारे ते दारू दारूमध्ये नशेमध्ये गेलेले, काही गुटख्यामध्ये गेलेले, काही अशा अने असंख्य याच्यामध्ये गेले. पण बाबाजींनी त्यांना संप संपूर्ण नीटनेटकं करून त्यांचा प्रपंच नीटनेटका वाढीस लावला. त्याचप्रमाणे आपले जे गंगा आहे त्या गंगेमध्ये इतकं विद्रुपीकरण झालंय का ते पाणी अतिशय घाणेरडं झालंय. तर त्या पाण्यात पाण्यामध्ये आंघोळ करायला सुद्धा आपल्याला जमत नाही. तर त्या पाण्याचं नीटनेटकं शुद्धीकरण करून ते गंगा पवित्र करण्याचं काम बाबाजी करणार आहेत. त्याचप्रमाणे आपण बघतो का दवाखान्यामध्ये खूप रक्त लागतं, त्या रक्ताचे रक्तदान करणारे बी फार कमी आहे. पण बाबाजींनी तेही माध्यम हातात घेऊन रक्तदान शिबिराचंही बी नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे स्वच्छतेचा बाबाजींनी एक संकल्प केला. पाचशे ठिकाणी त्यांनी स्वच्छता मोहीम राबवून असंख्य तास त्यांनी, असे कोटी तास त्यांनी स्वच्छता मोहीम राबवून ते स्वच्छ केले. म्हणजे आपल्याला जे पाहिजे आपल्या स्वतःच्या याच्यासाठी गरजा ज्या पाहिजे त्या संपूर्ण गरजा बाबाजी गोर भक्तांच्या माध्यमातून संपूर्ण करीत आहे. त्यांना जर खासदार केल्यानंतर ते याच्या कैक पटीनं ते स्वच्छतेचं असेल, रक्तदान शिबिर असतील, गंगेचं स्वच्छ स्वच्छतेचं असेल, त्याचप्रमाणे त्यांनी एक अतिशय मोहीम घेतली का अजून आपल्या भारतामध्ये एकाही खासदारांना असं म्हणलं नाही का बा मी माझा पगार मी जनतेसाठी लावीन. त्यांनी स्वतः डायरेक्ट घोषणा केली का बा जोही पगार मला जो येईल तो जनतेच्या कार्यासाठी मी तो वापरीन. आणि त्याचप्रमाणे जोही निधी आलेला असेल तोही शंभर टक्के तो त्याच कामासाठी वापरला जाईल. आजपर्यंत असं भारतात कोणीही खासदारांना केलेलं नाही. एक विशेष बाब म्हणून आपण सर्व जनतेनं त्यांना या लोकसभेमधून निवडून द्यावं आणि आपल्या नाशिकचा विकास जास्तीत जास्त कसा करता येईल आणि हनुमान रायाचं मंदिर कसं जास्तीत जास्त बांधता येईल, गंगेचं पवित्र कसं राखता येईल, त्यासाठी आपण येत्या वीस तारखेला बादली या निशाणीवर बटन दाबून शांतिगिरी महाराजांना निवडून द्यावं हीच आपल्याला विनंती करतो. जय बाबाजी.
जय भारत.
जय बाबाजी. प्रथमतः नाशिक लोकसभेमधील जनतेला बाबाजींच्या वतीने असं आवाहन करण्यात येत आहे की वीस मेला जे मतदान होणार आहे त्या मतदानाच्या दिवशी शंभर टक्के मतदान करून आपल्या मतदानाचा हक्क बजवा. तो का तर या नाशिक लोकसभेमध्ये एक योगी व त्यागी संत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी करण्याचा मानस नाशिककरांनी ठरवलेला आहे. तसेच या नाशिकमध्ये आपण बघतो अनेक विद्रुपपणाचे कार्यक्रम झाले, त्यामध्ये ड्रग्ज सापडले असेल, अनेक ड्रग्सच्या माध्यमातून कॉलेजला जाणारे तरुण तरुणी यांचं सुद्धा मोठं नुकसान होत आहे. त्या त्यानंतर स्वामी शांतिगिरीजी महाराज या नाशिक लोकसभेचे खासदार झाल्यानंतर या सर्व गोष्टी बंद होणार आहे. कारण बाबाजींनी व्यसनमुक्त समाज हा अनुष्ठानाच्या माध्यमातून लाखो लोकांचं व्यसन मुक्त केलं आणि असे पहिले संत ठरतील, पहिले खासदार ठरतील की जो येणारा त्यांचा निधी, जो येणारा पगार हा ते त्यांच्या स्वतःसाठी न खर्च करता या नाशिक जिल्ह्यातील एखादा गोरगरिबाचा मुलगा असेल, ज्याला शिक्षणासाठी पैसे कमी पडत असेल, त्याच्यासाठी या कार्यकर्त्या बाबाजी स्वतः तो निधी त्याच्यासाठी खर्च करणार आहे. एखाद्याला दवाखान्याची गरज असेल, बघा आपण बघतो एखाद्या गरीब कुटुंबातील व्यक्ती असतो, तो वनवन इकडे तिकडे भटकतो, त्याला ज्या वेळेस खरंच त्या पैशाची गरज असेल त्या पगारातून बाबाजी त्याचा त्याला आरोग्यासाठी ते पैसे खर्च करणार आहे. दुसरा राहिला मुद्दा, आपण विचारलं की नाशिकमध्ये बाबाजी अनेक विकास कामं करणार आहेत. त्यामध्ये त्र्यंबकेश्वरचं कॉरिडॉर येणार आहे, काळाराम मंदिर येणार आहे, गंगा गोदावरी मातेची सफाई होणार आहे. आणि खास विशेष गोष्ट म्हणजे या बाबाजींच्या परिवारातील जे बी नाशिक सिन्नर लोकसभा मतदारसंघातील जितके बी लोक आहेत, हे मतदार स्वतःच्या खर्चाने बाबाजींचा प्रचार करतात. कोणालाही एक रुपया दिला जात नाही, कोणाला पेट्रोल डिझेल दिलं जात नाही. अशा पद्धतीने लोक मोठा चंग बांधून यावेळेस स्वामी शांतिगिरीजी महाराजांना विजय करण्याचा मानस करून प्रत्येक भागातून लोक आपले आलेले आहेत. त्यामध्ये दिंडोरी, निफाड आपले या भागातील जे लोक आहेत त्यांचे नातेवाईक नाशिकमध्ये आहे, त्या नातेवाईकांना सुद्धा त्या लोकांनी असं टॉर्चर करून त्यांना सांगून की ह्यावेळेस आपल्याला फक्त बाबाजी बाबाजी आणि बादली सव्वीस नंबर समोरचं बटन दाबून स्वामी शांतिगिरीजी महाराजांना प्रचंड मताने विजयी करण्याचा मानस या नाशिककरांनी घेतलाय. त्याचं कारण असं की येणाऱ्या त्यांच्या युवा पिढीसाठी, येणाऱ्या त्यांच्या भविष्यासाठी, कारण त्यांनी आतापर्यंत बघितलं अनेक पक्षातले लोक इकडनं तिकडे गेले पण विकासाच्या नावावर कोणी बोललं नाही. पण स्वामी शांतिगिरीजी महाराज असे संत आहे, पंचेचाळीस वर्ष झाले त्यांनी जीवनामध्ये कधी खोटं शब्द त्यांच्या जीवनामध्ये आलेला नाही. सत्य सत्य आणि फक्त सत्य म्हणून राजकारणामध्ये अध्यात्म रुजवण्यासाठी बाबाजी आलेले आहेत. म्हणजे अध्यात्म हे राजकारणामध्ये जेव्हा रुजल तेव्हा कुठलाही राजकारणी माणूस हा खोटं बोलणार नाही. राजकारणामध्ये अध्यात्म रुजवल्यानंतर येणारा निधी जनतेच्या विकासासाठी जाईल, येणाऱ्या स्कीम जो बी काही विकास आराखडा असेल, कारण राजकारणामध्ये जेव्हा अध्यात्म रुजल्या जाईल तेव्हा तो राजकारणी माणूस खोटं बोलणार नाही, तो खरंच बोलल. म्हणून सद्गुरू बाबाजींनी महाराष्ट्रातून हे पहिलं पाऊल या लोकसभेच्या रिंगणातून टाकलंय. आणि मोठे बाबाजी स्वामी सद्गुरू जनार्दन स्वामी यांचा बी आशीर्वाद आमच्या सोबत आहे. यावेळेस आमचा विजय हा निश्चित आहे. लढायचं, लढायचं.
जिंकायचं, जिंकायचं. जय बाबाजी, जय बाबा.